नियम पहिला, या गावात आल्यावर तुम्ही काहीही खाऊ किंवा पिऊ शकत नाही. नियम दुसरा, या मंदिरात आल्यावर तुम्ही कोणासोबत बोलू शकत नाही किंवा कोणाला स्पर्श करू शकत नाही. नियम तिसरा, या मंदिरातून मिळालेला कोणताही प्रसाद तुम्ही तुमच्यासोबत घरी घेऊन जाऊ शकत नाही. नियम चौथा, जसे तुम्ही हे गाव सोडाल तसे तुम्हाला तुमच्याकडच्या सर्व खाण्यापिण्याच्या वस्तू या गावातच सोडून द्याव्या लागतील. नियम पाचवा आणि महत्त्वाचा, जेव्हा तुम्ही या मंदिरातून बाहेर पडाल तेव्हा चुकूनही पाठी वळून पाहायचे नाही. हे नियम आहेत राजस्थानमधील जगप्रसिद्ध अशा Mehandipur Balaji मंदिराचे. भारतातील एक असं मंदिर जे भूतबाधा, करणीपीडा, शाकिणी, डाकिणी आणि अशा सगणित बाहेरच्या बाधा घालवण्यासाठी ओळखलं जातं. विशेष म्हणजे इथे आपल्या देशातूनच नाही तर विदेशातूनही अनेक भाविक या मंदिरास भेट द्यायला या मंदिरात येतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण असं बोललं जातं या मंदिरात साक्षात बालाजीच भूत प्रेतादी नकारात्मक शक्तींविरोधात एक खटला चालवतात. इतकंच नाही तर ते या नकारात्मक शक्तींना योग्य ती शिक्षाही सुनावतात. पण त्यावेळी या बाधित लोकांची अवस्था ही पोलिसांकडून थर्ड डिग्री खाणाऱ्या गुन्हेगारांपेक्षाही वाईट मानली जाते. बाधित लोकांच्या तोंडून ऐकू येणाऱ्या किंकाळ्या, त्यांचे विचित्र वेदनेत असल्यासारखे वागणे हे या गोष्टीचे संकेत मानले जातात. राजस्थानातील या बालाजी मंदिराला दिवसा लाखो लोक भेट देतात आणि या भेटीमागचं मुख्य कारण असतं ते म्हणजे नकारात्मक शक्तींना बाहेर काढणं. ज्या प्रसंगात डॉक्टरांकडूनही हात वर केले जातात अशा प्रसंगात लाखो लोक या मंदिरात येऊन बरं झाल्याचं सांगतात. पण या मंदिराचे काही नियमही सांगितलेले आहेत. त्या नियमांमागेही अनेक कारणे सांगितली जातात. पण जी कारणे मी ऐकली ती खरंच इथलं या मंदिराच्या परिसरातलं गूढ अजूनच वाढवणारी आहेत. या गावाच्या वेशीत पाय ठेवल्यावर तुम्ही काहीच खाऊ किंवा पिऊ शकत नाही. यामागे असं कारण सांगितलं जातं की इथे लांबून लांबून लोक त्यांच्या शरीरातील वाईट शक्तींना उतरवण्यासाठी येतात. जेव्हा लोक या बालाजी मंदिराला भेट देऊन त्यांच्या घरी जातात तेव्हा त्यांच्यातील वाईट शक्ती या ते इथेच सोडून जातात. त्यामुळे या परिसरात असंख्य नकारात्मक शक्तींचा वास मानला जातो. जर आपण इथे आल्यावर काही खाल्लं पिल्लं तर त्यातून या नकारात्मक शक्ती आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात असं इथल्या अनेक लोकांचं म्हणणं आहे.
याशिवाय इथे एक असाही नियम आहे की तुम्ही या परिसरात आल्यावर कोणाशीच काही बोलू शकत नाही. मंदिराच्या आवारात कोण्या अनोळखी व्यक्तीला तुम्ही साधा स्पर्शही करू शकत नाही, कारण कदाचित तुम्ही ज्याला मनुष्य म्हणून स्पर्श करत असाल, ज्याच्याशी मनुष्य म्हणून बोलायचा प्रयत्न करत असाल, तो मुळात कोणी मनुष्यच नसून एखादी प्रेतात्मा असू शकते. इथे असाही नियम आहे की या मंदिरात दिलेला प्रसाद तुम्ही स्वतः सोबत तुमच्या घरी घेऊन जाऊ शकत नाही. एवढंच काय, तर तो प्रसाद तुम्ही इथल्या कोण्या इतर व्यक्तीलाही देऊ शकत नाही आणि मंदिरातील काही खास पुजाऱ्यांव्यतिरिक्त तुम्ही हा प्रसाद कोणाच्या हातून घेऊही शकत नाही. या मंदिरातील अजून एक पण सर्वात महत्त्वाचा नियम तो म्हणजे तुम्ही या मंदिराला भेट देऊन बाहेर पडताना तुम्हाला जर तुमच्या कोणी ओळखीच्या माणसाची हाक ऐकू आली तर तुम्ही अजिबात मागे वळून त्याच्याकडे पाहायचं नाही, कारण ही एखादी त्या मंदिर परिसरात भटकत असलेली प्रेतात्मा किंवा छलावा असू शकते, जिला तुमच्या शरीरात शिरून तुमच्यासोबत या परिसरातून बाहेर पडायची इच्छा असते. राजस्थानमधील हे मेहंदीपूर मंदिर दोन डोंगरांच्या मध्ये वसलेलं आहे, म्हणून याला घाटा मेहंदीपूर असेही म्हटले जाते. आतापर्यंतचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कदाचित असं वाटलं असेल की तुम्हाला या मंदिराबद्दल सगळी माहिती समजली आहे, तर हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. या मंदिरातील अनेक रहस्ये तर तुम्ही अजूनही ऐकलेलीच नाहीत. या सगळ्याची सुरुवात होते ती म्हणजे मंदिरातील प्रसादाच्या लाडूपासून. इथे आलेल्या सर्व भाविकांना मंदिरातून एक प्रसादरूपी लाडू दिला जातो, पण ज्या मनुष्याच्या शरीरात अशा नकारात्मक शक्ती असतात ते हा लाडू खाताच विचित्र वागू लागतात. अंगात वारं भरल्यासारखे ते त्यांचं डोकं गोल गोल फिरवू लागतात. कधी कधी ते जमिनीवर वेड्यासारखे लोळण घालतात, तर कधी इथून तिथे धावत सुटतात, तर कधी तिथल्या खांबांवर, भिंतींवर स्वतःचं डोकं आपटून घेतात. मंदिरात झालेला घंटानाद हा व्यक्तींना असह्य होऊ लागतो आणि अशा वेळी अजून एका शक्तीचं नाव लोकांच्या तोंडून आपल्याला ऐकू येतं, ते म्हणजे प्रेतनाथ. मेहंदीपूरच्या या परिसरात बालाजी, भैरवनाथ यांबरोबरच एक महत्त्वाचं मंदिर आहे, ते म्हणजे प्रेतनाथाचे मंदिर. बालाजी मंदिरात चालणारा भूतप्रेतांविरोधातला खटला हा दोन मुख्य मार्गातून जातो. भैरवनाथ जो या अमानवी शक्तींना, नकारात्मक ऊर्जेला बंदी बनवतो. मग त्या व्यक्तीला एका अरुंद मार्गाने जाणाऱ्या पायवाटेने वर घेऊन प्रेतनाथाच्या मंदिरात आणलं जातं. इथे आणल्या गेलेल्या माणसांचं वागणं तर अजूनच भयानक असं असतं.
असं बोललं जातं, भूत प्रेतांविरोधातील खटला हा इथेच प्रेतनाथाच्या मंदिरात चालवला जातो आणि प्रेतनाथ स्वतः त्या शक्तींना सजा सुनावतात. यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे अनेक बाधित व्यक्ती हे आपोआपच चालत प्रेतनाथाच्या मंदिरात जाऊन पोहोचतात. आमचाही प्रवास याच मंदिराच्या दिशेने सुरू झाला होता. गाणगापूरच्या मंदिरानंतर आम्ही थेट राजस्थानातील Mehandipur Balaji मंदिराला भेट देणार होतो. पण आम्ही ऐकलेले ते खाण्यापिण्याचे नियम पाहता आम्ही तिथे मंदिरात जायच्या आधी एका छोट्याशा हॉटेलमध्ये थांबलो. बालाजी मंदिर तसं अजूनही बरंच लांब होतं. आम्हालाही त्या मंदिराबद्दल फार उत्सुकता होती. कधी एकदा ते मंदिर स्वतःच्या डोळ्यांनी पाहतोय असं आमचं झालं होतं. त्या हॉटेलात आमच्यासारखेच अजून काही भाविक थांबले होते. बोलता बोलता माझ्या मित्र वैभवने सहजच त्यांना हिंदी भाषेत विचारले, ये जो बालाजी मंदिर है, यहाँ आकर क्या सच में बाधित इंसानों के शरीर से भूत प्रेत बाधा निकलकर उन्हें राहत मिलती है? आमचं हे बोलणं ऐकून तिथे दूर एका बाकड्यावर बसलेला एक साधारण पन्नास पंचावन्न वर्षांचा इसम चालत आमच्याकडे आला. चार साल पहले मेरे भाई को एक आत्मा ने जकड़ लिया था. वो एक लड़की की आत्मा थी, बहुत जिद्दी और उतनी ही खतरनाक. हमारे गांव के किसी भी तांत्रिक के पास उसका इलाज नहीं था. पर जब मेरे भाई को यहाँ बालाजी लाया गया, तब प्रेत बाबा ने मेरे भाई को उस चुड़ैल से हमेशा के लिए छुटकारा मिला कर दिया. एखादी व्यक्ती खरं बोलते आहे की उगाच खोट्या बाता करते आहे हे बऱ्याच वेळा त्या व्यक्तीच्या हावभावावरून, डोळ्यांवरून आपल्या लक्षात येऊन जातं. पण हे सगळं सांगत असलेला तो इसम आमच्या डोळ्यात डोळे घालून अगदी ठामपणे हे सगळं आम्हाला सांगायचा प्रयत्न करत होता. त्याचे काहीसे पाणावलेले डोळे त्याच्या भावासोबत नक्कीच काहीतरी भयानक झाल्याचं सांगत होते. क्या आप मुझे थोडा डिटेल में बता सकते हो? मी त्याला विनंती करत विचारलं. तसा तो माणूस त्याच्या भावाची हृदयाचा थरकाप उडवून लावणारी एक भयंकर गोष्ट आम्हाला सांगू लागला. बलजीत एका छोट्याशा गावात राहणारा एक इसम. ही घटना जेव्हा घडली म्हणजे साधारण चार साडेचार वर्षापूर्वी. बलजीत हा जवळपास एक्केचाळीस वर्षांचा होता. त्याने खूप मेहनतीने एक रिक्षा विकत घेतली होती. एके रात्री आठ वाजता बलजीत त्याची रिक्षा एका बस स्टॉपवर लावून होता. त्याच्यासोबत तिथे अजून दोन रिक्षा चालक त्यांच्या रिक्षा घेऊन प्रवाशांच्या येण्याची वाट पाहत बसले होते. आधीच रात्रीच्या या वेळेला तिथे कोणी प्रवासी दिसत नव्हते. त्यात बलजीतचा तिसरा नंबर होता. तेवढ्यात तिथून एक साधारण पन्नास ते सत्तर वर्षांची एक वृद्ध महिला आली.
तिने तिथे थांबलेल्या पहिल्या रिक्षा चालकाला एका जागेचा पत्ता सांगितला. थोडा विचार केल्यावर त्याने त्या ठिकाणी जायला तिला नकार दिला. त्या महिलेने मग दुसऱ्या रिक्षा चालकाला तो पत्ता सांगितला. आश्चर्य म्हणजे त्यानेही तिला त्या जागी जायला नकार दिला. बलजीत हे सगळं त्याच्या डोळ्यांनी पाहत होता. तो मनातल्या मनात बोलू लागला, अरे वा, आज तर नशीब माझ्याच बाजूने आहे. पण बलजीतला त्या रात्री त्याच्यासोबत पुढे काय घडणार होतं याची जराही कल्पना नव्हती. ती बाई बलजीत जवळ आली आणि त्याला म्हणाली, तिला टेकडी पलीकडच्या गावात जायचं आहे. बलजीत हे ऐकून थोडा विचारात पडला आणि त्याने त्या बाईला रिक्षेत बसायला सांगितले. तोच तिथे असलेले दोघे रिक्षा चालक बलजीत जवळ आले. काय रे बलजीत, तू खरंच तिथे चालला आहेस, तेही आजच्या दिवशी? का, काय झालं? अरे आज अमावस्या आहे आणि त्या टेकडीवर माहीत आहे ना, अमावस्येची ती फिरत असते ती. बलजीत हा स्वभावाने खूपच चांगला माणूस होता. कठीण प्रसंगात गरजूंची मदत करायला तो नेहमीच पुढे असायचा. बलजीतने एक वेळ त्या बाईकडे पाहिले आणि पुन्हा वळून तो त्या रिक्षा चालकांना उद्देशून म्हणाला, अरे गावातील अफवांमुळे रात्रीच्या वेळी या आजींना इथे असंच सोडून जाणार का? यावर कोणी काहीच बोललं नाही आणि शेवटी बलजीत त्या आजींना घेऊन रिक्षा चालवत त्या टेकडीच्या दिशेने निघाला. रिक्षेत पाठी बसलेली ती महिला बलजीतचे सारखे आभार मानत होती, कारण तिलाही माहीत होतं की रात्रीच्या वेळी, खास करून अमावस्येच्या रात्री, ती टेकडी ओलांडायला कोणीच तयार झालं नसतं. त्या टेकडीवरचा संपूर्ण रस्ता हा घनदाट जंगलातून जाणारा होता. तिथेच काही वर्षांपूर्वी एका तरुणीचा लोकांना मृतदेह सापडला होता. तेव्हापासून दर अमावस्येला लोकांना त्या टेकडीवरती मुलगी दिसते अशा अफवा होत्या, म्हणून कोणी त्या दिशेने रात्रीचा प्रवासच करत नसे. बलजीतनेही त्या अफवांबद्दल ऐकलं होतं, पण तरीही त्या गोष्टीची पर्वा न करता त्या आजींना घेऊन तो टेकडीच्या पलीकडे असलेल्या गावात त्याची रिक्षा घेऊन गेला. संपूर्ण रस्ताभर त्या आजी बलजीत सोबत काही ना काही गप्पा मारत होत्या. त्यामुळे तो टेकडीचा रस्ता कधी निघून गेला हेच बलजीतला कळलं नाही. आजींना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवून बलजीत परतीच्या प्रवासाला लागला. रात्रीची वेळ, घनदाट जंगलाचा रस्ता, रस्त्यावर एकही वाहन नाही. त्यात अमावस्येची काळी कुट्ट रात्र. एखाद्या हॉरर सिनेमाच्या शूटिंगसाठी हा एक परफेक्ट स्पॉट होता. बलजीतची रिक्षा पुन्हा एकदा टेकडीच्या रस्त्यावर पोहोचली, पण यावेळी त्याच्या मनात आपणच त्या जागेविषयीची भीती निर्माण झाली. त्याने आजवर ऐकलेल्या भूतांच्या गोष्टी एक एक करून त्याच्या डोक्यात फिरू लागल्या. तोच त्याच्या रिक्षेला एक जोराचा धक्का बसला. ह्या धक्क्यासोबतच बलजीतला त्याच्या रिक्षेत पाठच्या सीटवर कोणीतरी बसल्याचा भास झाला. बलजीतने घाबरून मागे वळून पाहिलं, पण पाठी कोणीच नव्हतं. बलजीतची रिक्षा टेकडीच्या मार्गाने वर चढत होती. तोच त्याच्या रिक्षेचा वेग आश्चर्यकारकरित्या कमी होऊ लागला. जणू बलजीत त्याच्या रिक्षेतून तीन चार प्रवाशांना सोबत घेऊन जात असावा. हे सगळंच फार विचित्र घडत होतं. बलजीत घाबराघुबरा झाला. तो जोरजोरात देवाचं नाव घेऊ लागला. तोच त्याची रिक्षा त्या रस्त्याच्या मधोमध बंद पडली. बस, बलजीतचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तो रिक्षा चालू करण्याचा सगळा प्रयत्न करू लागला, पण काही केल्या रिक्षा सुरूच होत नव्हती. इतक्यातच तिथल्या झाडीतून एक कुत्रा बाहेर आला. त्या जंगलात अचानकच आलेल्या एका कुत्र्याला पाहून बलजीत आश्चर्यचकित झाला. तो बलजीतच्या दिशेने जोरजोरात भुंकू लागला. बलजीत रात्री उशिरापर्यंत रिक्षा चालवायचा म्हणून तो सोबत एक टॉर्च आणि एक काठी सोबत ठेवायचा. बलजीत काठी आणि टॉर्च घेऊन रिक्षेतून बाहेर आला. त्याने टॉर्चचा प्रकाश जेव्हा त्या कुत्र्याच्या दिशेने मारला तेव्हा बलजीतला असं कळलं की तो कुत्रा बलजीतवर नाही तर तिथल्याच एका झाडाच्या दिशेने पाहून भुंकत होता. बलजीतने वळून पाठी पाहिले. झाडाखाली तर त्याला कोणीच दिसले नाही. बलजीत काही पावले चालत त्या झाडाखाली आला आणि त्याने टॉर्चचा प्रकाश झाडाच्या वरच्या बाजूला मारला. बलजीतने वर झाडावर जे काही पाहिले त्याने त्याची बोबडीच वळाली. त्याचे हातपाय कापू लागले. झाडावर दोन पाय लटकले होते. ते पाहून बलजीत अक्षरशः ओरडत तिथून पळत सुटला. तो काहीच अंतर पुढे गेला होता तोच त्याचा पाय कसल्या तरी धान्याच्या गोणीसदृश वस्तूशी आदळला आणि बलजीत खाली पडला. त्याचा पाय नेमका कशात अडखळला हे पाहण्यासाठी त्याने पाठी पाहिले तर तिथे रस्त्यात एका मुलीचं अर्धवट शरीराचं प्रेत पडलेलं होतं. सगळीकडे तिच्या शरीरातून निघालेल्या रक्ताचा सडा पडला होता आणि ती मुलगी ती मुलगी बलजीतकडे तिच्या भयानक डोळ्यांनी रोखून पाहत होती.
हे त्याच मुलीचं प्रेत होतं जिला एका ट्रकने अक्षरशः चिरडलं होतं. तो अपघात इतका भयानक होता की त्या मुलीचे दोन तुकडे होऊन तिच्या कमरेखालचं शरीर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उडालं होतं. इथे बलजीतचं शरीर त्या मुलीला पाहून गार पडलं होतं. भीतीने बलजीतच्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता. तोच काही कळायच्या आत त्या मुलीच्या शरीराने बलजीतवर झडप मारली आणि बलजीतच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधारी झाली. बलजीत जेव्हा शुद्धीत आला तेव्हा तो राजस्थानमधील Mehandipur Balaji मंदिरात होता. तो प्रेतनाथाच्या मंदिरात लोटांगण घालून होता. त्याने जेव्हा त्याच्या घरच्यांना तो इथे कसा आला हे विचारलं तेव्हा ते त्याला त्याची पुढची गोष्ट सांगू लागले. त्या रात्री बलजीत अजून घरी कसा आला नाही म्हणून त्याच्या घरचे बलजीतची घरी वाट पाहू लागले. बलजीत त्या रात्री सुमारे तीन वाजता त्याच्या घरी पोहोचला. घामाने भिजलेलं त्याचं ते शरीर, अंगाला सगळीकडे चिकटलेली माती, विस्कटलेले केस, शून्यात एकटक पाहत असलेली त्याची नजर पाहून बलजीतच्या घरचे सगळे चिंतेत पडले. तो त्याची रिक्षाही कुठे सोडून आला होता. त्याच्यासोबत नेमकं काय घडलं होतं कोणाला काहीच कल्पना नव्हती. पण त्या रात्रीपासून त्याचं संपूर्ण वागणंच बदललं गेलं. तो एका खोलीत एका अंधाऱ्या कोपऱ्यात बसून राही. खोलीत त्याला उजेड अजिबात सहन होत नसे. जेवण तर तो एखाद्या अधाशासारखा दोन हातांनी तोंडात कोंबत असे. कोणाशी काही बोलणं नाही, अंघोळ नाही, रिक्षा चालवणं तर दूरचाच विषय होता. दिवसा त्या खोलीचा एक कोपरा पकडून अंगावर घोंगडं घेऊन तो झोपून राही आणि रात्र झाली की उठून बसून राही, एकटक शून्याकडे पाहत. अशा त्याला कुणी हटकलंच तर त्याच्या शरीरातील जनावर जागा होईल. बलजीतच्या घरच्यांनी अनेक डॉक्टर केले, तांत्रिक मांत्रिक केले, पण त्याचा त्यावर काहीच उपयोग झाला नाही. शेवटी मेहंदीपूरच्या बालाजी मंदिरात त्याला आणल्यावर त्याची या संकटापासून कायमची सुटका झाली. या घटनेनंतर बलजीतच्या मनात त्या मुलीच्या भयानक चेहऱ्यासोबतच तिच्या कानात आणि गळ्यात घातलेले ते पानांच्या आकारातील दागिनेही कायमचे लक्षात राहिले. त्या माणसाच्या तोंडून ऐकलेली त्याच्या भावाची बलजीची ही गोष्ट फारच भयावह होती. पण आता वेळ होती आम्हाला स्वतःला त्या मंदिराला भेट देण्याची. आम्ही जेव्हा प्रत्यक्ष मंदिराला भेट दिली तेव्हा मंदिराबाहेर भाविकांची झुंबड उडालेली होती. तिथे उपस्थित अनेक भाविक मंदिरातील आरती सुरू होताच अंगात वारं शिरल्यासारखं त्यांची मान गरागरा फिरवत होते. काही जण तर लोटांगण घातल्यासारखे तिथे गोल गोल लोळत होते. काही तिथल्या भिंतींवर, गेटवर त्यांचे हात आपटत होते, तर काही किंचाळत आणि ओरडत होते.
मंदिरात घंटानाद सुरू होताच काहींनी त्यांच्या कानांवर त्यांचे हात घट्ट पकडून ठेवले. त्यांना तो आवाज सहनच होत नव्हता. माझ्यासाठी हे सगळं काही नवीनच होतं. इथे मला भीतीचा एक वेगळाच प्रकार जाणवू लागला. त्या लोकांचं ते विचित्र वागणं मला माझ्या कॅमेऱ्यात कैद करायचं होतं, म्हणून मी माझा मोबाईल काढला आणि तो सगळा प्रकार रेकॉर्ड करू लागलो. ते सगळं रेकॉर्ड करत असताना माझी नजर तिथल्याच एका मुलीवर जाऊन थांबली. तिथे त्या भूतबाधित माणसांचा सगळा गोंधळ आणि कल्लोळ सुरू होता. कोणी ओरडत होतं, कोणी किंचाळत छातीवर हात आपटत होतं, कोणी रडत होतं, तर कोणी लोळत आणि कोणी कानांवर त्यांचे हात घट्ट धरून होतं. पण तिथे बसलेली ती मुलगी मात्र तिथे गप्प बसून होती. तिच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य होतं आणि ती आश्चर्यकारकपणे माझ्याकडेच पाहत हसत होती. तिची नजर माझ्याकडे वळताच एक अनामिक भीती माझ्या शरीरातून सरकन निघून गेली. मी तिथून सरळ पुढे चालत गेलो. तिथून जात असताना त्या मुलीच्या बाबतीत एक गोष्ट माझ्या सांडवती नजरेस पडली, म्हणून मी पुन्हा एकदा वळून तिच्याकडे पाहिले तर ती अजूनही माझ्याकडेच पाहत होती, पण ती आता माझ्याकडे पाहून जोरजोरात हसू लागली. मी पाहिलं तर तिच्या कानात आणि गळ्यात तसेच पानांच्या आकारातील दागिने होते, त्याच प्रकारचे जसे बलजीतने त्या मुलीकडे पाहिले होते. माझ्या अंगावर भीतीचा काटा उभा राहिला. ती बलजीतच्या शरीरामध्ये शिरलेली तीच आत्मा नाही कशावरून? तसंही या मंदिरात आल्यावरच बलजीतला तिच्या आत्म्यापासून सुटका मिळाली होती, म्हणजे ती आत्मा इथेच कुठेतरी होती. मी माझ्यासमोर पाहिलं तर ती मुलगी तिथून कुठे गायब झाली. मी तिचा तिथे बराच वेळ शोध घेतला, पण मला ती तिथे पुन्हा कधीच दिसली नाही. आम्ही मंदिरात जाऊन तिथल्या सर्व देवांचे आशीर्वाद घेतले आणि आम्ही तिथून बाहेर जायला निघालो. तिथे अजूनही बरीच गर्दी होती. त्याच गर्दीतून माझ्या अगदी कानांजवळून मला एक ओळखीचा आवाज ऐकू आला. भेंडी, ही केवढी गर्दी आहे इकडे. हा आवाज नयनचा होता, माझ्या मित्राचा, तोही मराठीत. मी सरळ त्या आवाजाच्या दिशेने माझी मान फिरवायचा प्रयत्न केला, पण ही माझी सर्वात मोठी चूक ठरली असती. मी पाठी त्या आवाजाच्या दिशेने पाहणारच होतो, तोच माझी मान वैभवने पाठून घट्ट पकडून ठेवली. मी त्या दिवशी थोडक्यात वाचलो होतो. मी जर पाठी त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं असतं तर माझ्यासोबत नेमकं काय घडलं असतं हे त्या देवालाच माहीत.
तिथून बाहेर पडल्यावर मी सहज माझा मोबाईल तपासून पाहिला आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी काढलेला तो मुलीचा व्हिडिओ माझ्या मोबाईलमधून आपोआपच डिलीट झाला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.